सोमा दादा म्हणजे एवढं फेमस आहे आता सोशल मीडियावर.
गाड्या लागल्या म्हणते.
ये ऋतुजा ताई पण आली बघ तिकडं. सोमादादा कल्लो रामकृष्ण हरी. बियर म्हणजे बियर ना.
हसण्यासारखं मग कॉमेडी करायला नाही तेव्हा ती लाईव्हला माणसं येते.
आईचं लाईव्ह चालू झालं.
होय.
तुझ्या लागले ना.
होय, ताई मला तुम्ही लय आवडते. मला परवा दिवशी दादा काय म्हणत्या, ताई खूप खूप लव्ह you. आता मी म्हणलं होय होय, बरोबर बरोबर.
सगळे आपणच आहे. मी आहे, सोमादादा, अक्षय पवार आहे, ऋतुजा ताई आहे, भीमराव दादा आहे.
तिला म्हणलं कामाकडे दुर्लक्ष करू नकोस बाई.
काय काम करताय ते?
ती वाट्या बिट्या बनवून विकते ते देवाचं सगळं. ते म्हणजे.
काय खरं नाही म्हणजे लक्ष देऊ नकोस म्हणलं तिकडे बाई.
हम्म.
प्रशांत दादा नमस्कार, या की हो, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का प्रशांत दादा?
दादा कसं आहे माहिती आहे का, सर्कल झालंय तुमच्या फॅमिली.
बोला. येऊ का? परमिशन का मागताय? यायचं हक्काने यायचं हो.
तुझ्या काय पुन्हा हा एकत्र आले.
दीपक दादा नमस्कार, स्वागत आहे. जेवण झालं का दीपक दादा? हो हो जेवले प्रशांत दादा, तुम्ही जेवलात का?
दाखवा कोणाला काय फॅमिली. दाखवा दाखवा.
राणीताई नमस्कार. राणीताई, प्रशांत दादा कंटिन्यू राहा, तुम्हाला कोणाला तरी दाखवायचे आहे. बंधुराजा आलेत आपल्या घरी. प्रशांत दादा या ना, आता आलेत आपले बंधुराजे इकडे, तुम्ही पण या, कधी येता या.
भीमराव मोरेला व्हॉट्सअपला मेसेज करतो. मोनाताईच्या लागल्यानंतर.
राणीताई जेवलात का? प्रशांत दादा जेवलात का? एक 10 मिनिटं कंटिन्यू लाईव्हला राहावा, मी दाखवते. सोनू दादा नमस्कार, स्वागत आहे. काय झालं राणीताई? हो हो दीपक दादा झालं की, तुमचं झालं का जेवण? काय झालं राणीताई? रुसा फुगा काय होय काय? काय काय खाल्लं?
हो, दादाने सांगितलं होय.
काय मग काय ते काय?
संदीप दादा नमस्कार, जेवण झालं का संदीप दादा? काय नाही का हो राणीताई? जोश दादा नमस्कार, लाईक केलं, धन्यवाद दादा. जेवलात का नाही? प्रशांत दादा म्हणतात राणी सिस्टर कशी आहेस तू?
भीमराव म्हणतो ओके. भीमराव दादा
हो का दीपक दादा? बर बर. जोश दादा म्हणतात होय होय. दीपक दादा तुम्ही कुठून आहात? राणीताई म्हणतात मी ठीक आहे प्रशांत दादा, तुम्ही कसे आहात?
हा.
जोश दादा म्हणतात जेवण झाले आहे माझे. होय काय जोश दादा, काय विशेष होता आज?
नाही, राहू दे.
नाही ना
राणीताई म्हणतात गजानन दादा नमस्कार.
काय होत नाही.
निवांत उशी देऊ का कोणी?
बर जोश दादा, राणीताई, प्रशांत दादा थांबा. अरे अजून कोण आले नाहीत म्हणून आणला नाही.
जागा
मला
भीमराव दादा नमस्कार. भीमराव दादा थांबा 2 मिनिटं थांबा, मी तुम्हाला दाखवते आपल्याकडे कोण आले आज.
जा दाखव मग काय.
आपल्याकडे आज सोमा दादा, कल्लू दादा आलेले आहेत बर का.
एकदा स्वतः काय तुला पाहिजे नाही मग स्वतः 100% कळलं दादा काय म्हणून.
दाखवते प्रशांत दादा. हो पाठीमागे उभा आहे का? मला दिसलाच नाही. हे आपले कल्लू दादा आहेत. कल्लू दादा हा नमस्कार केला बरं का. आणि हे आपले सोमा दादा. सोमा दादा इकडे उजेडात की दिसेनाच पण. हा आणि हे आमचे सोमा दादा.
नमस्कार मित्रांनो,
हा
त्या दादाचं पण नाव घे.
झालं का नाही जेवण?
आणि हे दादा अमोल दादा आहेत.
अमोल.
अमोल दादा आहेत. झालं काय?
भीमराव दादा आले का?
हो हो आले आले. भीमराव दादा नमस्कार. भीमराव दादा बघितला का? सगळे आलेत बरं का, तुम्ही आला नाही.
नमस्कार नमस्कार सोमादादा, कल्लू दादा नमस्कार. भीमराव दादाकडून. Sunil Reddy from Pune, Maharashtra and you? मी महाराष्ट्राचीच पण कोल्हापूरमधले. सुनील दादा, स्वागत आहे तुमचं. बघितले का भीमराव दादा, खूप लांबून आलेत माझे भाऊ मला भेटायसाठी.
जोश भाऊ म्हणतात.
जोश दादा धन्यवाद. ऋतुजा ताई नमस्कार. ऐका, मला नमस्कार करण्याआधी सोमा दादालाच.
सगळे आहे तिकडे. तुम्हाला मला पण यायचं.
ऋतुजा ताई, सोमा दादा तुम्हाला घेऊन आला नाही काय? असंच करतोय का नाही? कल्लू दादा म्हणतात ऋतुजा ताई या हो, ऋतुजा ताई या, येतंय काय? सोमा दादा जवळ मोबाईल बर. सोमा दादा
आवाज कमी कर तुझ्या मोबाईलचा. तुझ्या मोबाईलचा आवाज कमी कर.
बोल.
आहे की.
जोश दादा बोलायला लागले.
जोश बाबा बोला.
आवाज.
कल्लू भाऊ जवळ.
कल्लू दादा नाही म्हणते तो जोश दादा. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हा, सोमा दादाच आहे, ऋतुजाच आहे.
आता समोर आहे की मी. जोश भाऊ नमस्कार. झालंय ना जेवण? रामकृष्ण हरी ऋतुजा ताई. अक्षय पवार.
नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे. अक्षय दादा, सोमा दादा, कल्लू दादा आलेले आहेत माझ्याकडे बरं का.
कल्लू दादा या की जरा 2 मिनिटं या की. येता की नाही?
ते आवाज कमी
आवाज आवाज मोबाईलचा आवाज कर.
मोबाईलचा आवाज कमी कर.
इकडं ना, इकडं.
नमस्कार मित्र, भावानो, ताईनो.
भारीच दिसतोय. धन्यवाद, thank you Rutuja ताई.
जोश भाऊ ताईकडे आलोय, म्हणा ताईकडे कागलला.
राणी वहिनी, काय नाही झालं आमासनी, आम्ही फिरतीवर आहे. माणसाने जीव लावल्यानंतर का नाही जावं लागतं. आवड पाहिजे प्रत्येक गोष्टीची. नुसतं आपलं आपलं सोशल मीडियावरनं म्हणून शरणा चालत नसतं. रिअलमध्ये पण आपलं म्हणून शरणा कर्तव्य केलं पाहिजे.
विश्वास दाखवायला लागतो.
विश्वास पाहिजे ना. ठीक आहे भाऊ नमस्कार.
कल्लू भाऊ बोला की.
मला जमत नाही.
ये.
नाही असू दे, बस तुझ्या.
बोला तुम्ही. आता जातो, आमासनी वेळ होतोय, भरपूर वेळ झाला, आम्ही इथंच आहे. जेवण वगैरे मस्त मध्ये केलं.
लाजायला लागलेत कल्लू दादा, म्हणतात मला काय बोलायचं जमत नाही, मी आपलं चॅटिंग करतो, मी बोलतो तिकडून.
मित्रांनो, तुमच्या संग बोलत बोलत भावाला माझ्या घाम आला तिकडे. <laughs> नाही, 150 किलोमीटर लांब आहे जोश भाऊ.
हो हो पिके दादा, झालं आमचं जेवण आताच. नाही नाही, जोश दादा लांब आहे हो, खूप लांब आहे.
भावाला ट्रेनिंग झालं.
सकाळी निघले असतील 7, 7:30 वाजता, तेव्हा आता पोहोचले ते.
आम्ही आम्ही आमच्या मोबाईलमध्ये पण दिसतोय की भावांनो. हे काय दिसलं का?
<laughs>
छान म्हणाला ट्रेनिंग चालू आहे
काय का असं ना, युट्यूब वाल्यासनी मित्र दिसलं, बाद झालं.
तुझी लाईफ चालू कर, दिसते सगळीकडे. बहीण भाऊ आहोत आम्ही संदीप दादा.
बोंबला ऋतुजा ताई आणि मला बोलवत आहेत. कल्लू दादा आहेत का गेली? काय अवघड.
ऋतुजाताई, कल्लू दादा आहेत, पण कल्लू दादा म्हणतात मी असं समोर येऊन नाही बोलू शकत, मेसेजवर बोलतो.
सोमाला लाईव्ह चालू करणार, ट्रेनिंग चालू आहे म्हणून.
नाही नाही, स्पेशल काय नाही भीमराव दादा, असं सहजच आले तो.
हे कल्लू भाऊ, एकदा या समोर
कल्लू दादा, अहो
नाही, मी बोलणार नाही, मी थांबणार
या की. का
बोलू नका, हा थांबा
मी
थांबा फक्त,
थांबा.
बोलणार नाही.
बोलत नाहीत ते, मौन व्रत आहे त्यांचं, त्यामुळे तुम्ही समजून घ्या भावांनो. हा बोलताय का? नाही ना?
नाही.
नाही तर म्हणा की बोलत तेवढं तर म्हणा की.
बोला बोला.
बोला की राव. हे माझ्या सोन्या, बोल की.
जो काय अवघड आहे. जोश भाऊ बोल.
नमस्कार म्हणा की.
नमस्कार जोश भाऊ, पिके दादा, श्वेताताई नमस्कार हो.
आले? हा बोला.
आज आपण मोनाताईला भेटायला आलोय. श्वेताताई,
मी पण आलोय म्हणून सांगा.
सोमा भाऊ आणि मी.
फोटो नाही काढायचं आपल्याला, लाईव्हला हे करायचं. काय झालं?
श्वेताताई काय बोलते?
काय?
श्वेताताई नमस्कार.
श्वेताताई नमस्कार. मस्त म्हणा लागले तो कल्लू दादा, मस्त झालं, बरं आला लवकर असं.
अहो तुम्ही चांगला म्हणताय ते, बोला की जरा थोडं.
गेले ते श्वेताताई.
भीमराव दादा नमस्कार.
जोश दादा, जोश दादा कल्लू दादाच्याच माग लागले.
हाय ना जोश भाऊ, यानंतर मी बोलणार नाही कॅमेरा समोर.
अहो ते झालं, इथं आवाज येतोय, इथनं आवाज जातोय.
काय
जोश दादा म्हणतात तुम्ही कॅमेरा समोर या, नाही तर मी बोलणारच नाही नंतर.
या की हो, काय बोलू नका, फक्त थांबा की, मी आहे की बोलायला.
नाही जमत नाही बस आयुष्यात मी.
मंत्र्याच्या स्टेजवर जाऊन आपण भाषण देतो आणि इथं काय तेव्हा द्यायचे तेव्हा अवघड आहे ते.
अमोल दादा घेऊन जावा अमोल दादा.
एक मराठा लाख मराठा दादा नमस्कार, रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं. सोमादादा आल्यात आणि कल्लूदादा आल्यात आपले. आर्यन दादा नमस्कार. होय होय, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्वेताताई, सोमादादाला
नमस्कार. काय चाललंय? झालं का नाही जेवण? कसे आहात? तुमच्याकडे पण एक दिवशी आहे दौरा. जेवण फक्त मस्त मध्ये बनवून ठेवा. आज भरलं पोट मस्त मध्ये. साधं जेवण होतं चांगलं मस्त मध्ये बनवलेलं.
हो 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 आर्यन दादा, सचिन दादा जय भीम, स्वागत आहे तुमचं. आम्ही पण मराठीच बोलतोय ना सचिन दादा?
शेतात आहे येणार किंवा आम्ही तिकडे पण येणार, 100% येणार.
हा मग श्वेताताई, माझ्यापासून मी कल्लू दादांना तेच सांगत होतो, कल्लू दादा तुम्ही या, श्वेताताईंना खूप छान वाटेल तुम्ही माझ्याकडे आलाय म्हटल्यानंतर तुम्ही या कॅमेऱ्याच्या समोर.
हो करू दादा.
मग तेवढ्यासाठी आले तेवढी 5 मिनिटं तरी, नाहीतर नाहीच म्हणत होते बघा.
कुणाच लाईव्ह तिकडे चालू आहे?
आवाज आवाज.
कलू दादा या इकडे.
आर्यन दादा बोला. अहो आहेत की दाजी साहेब, या तुम्ही इथं थांबा.
दाजी या हो.
दाजी आहेत, दाजी दोघं मिळून ते बघून घेतील, बोलत बसतील बघा आता.
दाजी दाजी आहेत. नमस्कार सर्वांना.
हं? कलर आता बोलायला काय घाबरता मग? कलर काय कलर दादा? श्वेताताईंनी मेसेज केले.
ठीक आहे दादा, नमस्कार करते तुम्हाला.
ठीक आहे दादा नमस्कार.
नमस्कार पिके दादा.
गाव आमचं कागल.
कागल. कागल आहे गाव आमचं. सोमादादा तासगाववरून आले ते, कल्लू दादा बेळगावमधून आले ते.
नाही, चंदगड.
चंदगड चंदगड त्याने म्हणत
ठीक आहे दादा, केलं जेवण आता जेवण केलं, कोल्ड्रिंक्स केलं थंड, आपलं बसलेलो निवांत मध्ये. लाईव्हला थोडं जायचं म्हणलं, बोलायचं थोड्या गप्पा मारायच्या आणि जायचं म्हणलं आता.
ऋतुजाताई नमस्कार.
ऋतुजाची आई नमस्कार. चहा प्याला का? दुपारच्या टायमिंगला चहाच प्यायचा असतो. पावसाचा दिवस आहे ते, त्यामुळे चहाच प्यायचा.
अक्षय दादा नमस्कार.
माणसानं कसं माझ्यासारखं हसत राहायचं कायम, नाही कायम रागात तुमची भांडणं. नाही आईस्क्रीम खायचं आहे, थोडा वेळ जाऊ दे की, हाय तर पहिल्यांदा हे होऊ द्या. आता किती 5-10 मिनटं झालं जेवण करून बसलेलो. आता जायचं अजून एक 10 मिनिटानं सांगायचं.
नमस्कार दाजी म्हणत आहेत बघा त्या राणीताई. कुठल्या दाजी आता? दोन्ही पण दाजीच आहेत.
माझ्या भांडण काय केली का?
नाही काय ठेवलं. राणीताई कोणते दाजी? दोन्ही पण दाजीच आहेत.
रुको जरा, सबर करो. अजून 20 मिनिट.
नमस्कार सर्वांना.
बोला.
2 मिनिटं थांबो.
पाहुणे आले.
मयूर ये तिथे बाळा.
बोल, बोल, सगळ्यांना बोल, नमस्कार.
नमस्कार राणी वहिनी. ऋतुजात आहे. आपण भाषण केलेली माणसं आहे पहिल्यापासून.
जोरात बोला.
शेतकरी माणसं कशी पाहिजे ते कुठं जरा घातलं तर त्याला शेतीच्या कामात त्याला जमलंच पाहिजे ना, कुठलंही काम शेतातलं. असंच आहे. लाईव्हला बोलायला काय त्याला अडचण असते पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा. आता पण बोलायचंच आहे, नंतर पण बोलायचंच आहे. टाकायचं बोलून मनात काय असेल ते.
असं पिशव्या शिवते बघा कल्लू दादा, पिशव्या, ब्लाऊज, ड्रेस सगळं शिवते.
कल्लू भाऊ एकदा येऊन शिर ना, तोंड दाखवा, चेहरा दाखवा आपल्या YouTube फॅमिलीसने. अहो माणसांचं काय तर असतं बुवा, नुसतं बोलायचं जरा 2 मिनिटं.
ना.
आता तुमच्या मोबाईल कुठे तुम्ही लाईव्ह चालू करणार आहे कल्लू दादा?
हा. हं? कमीत कमी कुठ हात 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 जोडून हा.
नमस्कार सर्वांना मला.
केलं केलं.
एकदा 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 हात जोड. हा, असा हात जोडा. हा, दिसते की मला. हा जोडा. नमस्कार करा की.
कल्लू दादा आहेत, कल्लू दादा.
मी काय बोलत नाही, आमचं कन्नड म्हणजे
कल्लू दादा लाजते ते भरपूर.
तर
आमचा कन्नड बोल.
भाजी ताईला बोलवा आता, तिथं चालू असू द्या लाईव्ह.
हम्म. हम्म.
आम्ही आता जातो. हा, काय वेळ होते परत आम्हाला पण जायला.
चाल चाल चाल.
ऋतुजात आहे, चांगली गोष्ट आहे.
2 वाजले.
शेतीतली कामं येतात म्हटल्यावर ना.
होय, 2 वाजले.
दोन.
2 वाजले.
ए, लाईव्ह बंद करू काय?
हा, आले आले, थांबा.
बोला बोला सोमदादा बोला.
बोला की, कमेंट करा. कमेंट केलं तर मी बोलेन मित्रांनो.
हा हा, करतो करतो. तेवढं दोनच ना, मी संध्याकाळी फोन करतो घेऊन या. राजू, राजेश तू घेऊन ये.
जाऊ का आम्ही आता?
चल
तुम्ही बोला आता.
कर बंद.
सचिन दादा बोला. जोश दादा नमस्कार नमस्कार. अजून थोड्या वेळाने आपण लाईव्ह घेऊया. आता आमचे सोमादादा कल्लू दादा जात आहेत. वहिनी नका सचिन दादा बोलू, दीदी बोला, खूप छान वाटेल मला. जोश दादा तुम्ही कधी येणार आहे सांगा पहिला. तुम्ही आलो कसे बोलताय बघूया मग. हा सचिन दादा बोला बोला पटकन, मी बंद करणार आहे. नंतर आणि थोड्या वेळाने लाईव्ह घेईन मी व्हिडिओ अपलोड करून. हो खूप लांब जायचं आहे सोम्या दादाला, गडबड बघा.
ज्योतिबा करणार आहे ते.
कोण सचिन दादा तुम्ही? ओळखीचे ना पाळखीचे? पहिल्यांदा आलात लाईव्हला. तुम्ही नंबर आणि मला कधी दिला? माझ्याकडे नसतं, इन्स्टा वगैरे असतं, ते दाजींच्याकडे असतं. दाजींशी कॉन्टॅक्ट करून मला हे नाही अचानक आलं ते माझ्यासमोर, माहितीये का? सोमा दादा चाललाय रे तुझ्या ताई, थांबा आता जाता जाता घेतोय.
सांगू सांग. नंबरचा विषय कसा आहे माहिती आहे का, दाजींना मी कॉन्टॅक्ट केलं आपल्या इंस्टावरून, त्यानंतर ना मी दाजीतर्फे परत ना इकडं आलो. असं नाही की बाबा नो कोणी पण यायचं आणि कोणी पण लेडीचा नंबर मागायचा, हे सोशल मीडियावरती चांगली गोष्ट नव्हे. त्यामुळे सर्वांनी आपली काळजी घेतलेली बरी आहे.
दाजी, हे माझं फॅमिली बघा.
दुसऱ्यांच्या घरी आपण जाऊन शरणात नंबर घेऊन शरणात त्रास देणं हे कितपत योग्य असतं,
माझं मोठं पोरगं आर्मी
हं, हं,
बरोबर नाही ना हे?
तो मेहुणा,
हं,
नाही ते सचिन दादा म्हणतात की मी तुम्हाला नंबर दिला तर तुम्ही फोन
ही माझी मिसेस, हे माझं पोरगा,
हं,
का केला नाही? मला नंबरच नाही, कधीच आले नाही ते आपल्या लाईव्हला.
ही माझी पोरगी.
नंबरचा विषयच काय नाही ना सचिन भाऊ, कसा विषय इष्ट आहे, दुसरं काही तर लाईव्ह मध्ये तुम्ही बोलताय तिथं बोलायचं, त्यातून परत ना त्यांच्या ते दाजींचा नंबर
हं. गणपती बसवलाय हो आमच्या गणपती.
हा रामकृष्ण हरी बोला त्या तुझ्या ताईला.
घ्यायचा, तर त्यांच्याबरोबर ते बोलल्यानंतर होतंय. ऋतुजा काय रामकृष्ण हरी. आता जाऊ द्या आमासने आमच्या घरी.
हं.
हो हो भीमराव दादा, तुमच्याच भावना तुमच्यासारखंच बोलणार.
भीमराव दादा नमस्कार, धन्यवाद हो. चला येऊ का आम्ही?
होय काय पिके दादा, वर गेले काय? आता थोड्या वेळ मी लाईव्ह येते तेव्हा बघू, थांबा बघते. आणि कोणती गेली वर? ते नव कल्लू दादा, आता एवढं काय मग लग्नाची वेळ बघूया, लग्नात जाऊन बघायचं आपण कोण लागतंय जास्त. पिके दादा आताच कशाला टेन्शन घ्यायचं?
काय?
बरं चला मी बंद करते, थोड्या वेळ लाईव्ह चालू करते.
ड्रॅगन फ्रूट खाताय का? Dragon fruit.
Sunil दादा जय भीम, स्वागत आहे. हे सोमा दादा, सुनील दादा तुम्ही रोज लाईव्हला असता, तुम्हाला माहिती आहे. सोमा दादा आहेत हे आपले. Okay bye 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 सर्वांना बाय.
शिशीवर बसलेले सर्व कार्यकारी महामंडळ तुम्हासनी साष्टांग नमस्कार. शिशीवरून खाली या, मी सोमनाथ जाधव आहे.
मला माहिती आहे आपलीच लोक वरती शिशीवरती आहेत ते.
दाजीला सुनील दादा, दाजीला खायला घालू अजून दाजी बारीक झाले. सोमादादा बारीक झाले असं म्हणायचंय काय?
नाही, माझं वजन तेवढंच आहे. दररोज शेतात काम करावं लागते ते.
हा, ते 90 किलो आहे म्हणून.
घरात आईचं बसून मला कोण,
दाजी या जरा, ते सुनील दादा म्हणते लय बारीक झाले दाजी.
घरात बसून शरणा मला कोण हे करत नाही हो.
अरे
त्यामुळे स्वतःलाच करून शरणा स्वतः हे करायचं असते. त्यामुळे पाक असं आहे तरी पण आपलं कामापुरतं 25-30 किलो वजन.
राणीताई कुठे गेले तो? राणीताई एक पण मेसेज करेल.
कर कर
राणीताई
दाजी बोला की.
कर, बंद बंद.
रुसलेत म्हणा. बरं चला, मी थोड्या वेळ लाईव्ह घेते अजून. जरा बंधुराजांना आपल्या बाय बाय करूया, खूप वेळ होतोय नंतर आणि लांब जायचंय त्यांना बरं का. चला बाय बाय, धन्यवाद.
सांग की सोशल मीडियावर पण असं असतंय म्हणून. नाती जुळतात, चांगली माणसं मिळते. सांग. हा, सांगतो.
बोल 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 बोल, खरं बोल.
त्याशिवाय कसं माहिती का, ते होत नाही.
बर, दाजी सांगत आहेत आणि मला पण सांगायचंच होतं, सोशल मीडिया ही अशी असते, जेवढी आपल्याला वाईट माणसं आपल्याला लाईव्हला येत असतात तेवढी चांगली माणसं येत असतात, जीवाला जीव देणारे. आता बघा आमचं बहीण भावाचं नातं पण असं वाटलं नव्हतं की सोशल मीडियामधून आम्ही एवढ्या जवळ येऊ, आणि मला माहिती पण नव्हतं की हे आज घरी येणार आहेत असं. अचानक दाजींशी आणि त्यांचं कॉन्टॅक्ट झाला आणि अचानक घरी आले ते.
नीट आवाज जातो
कोणाकडे करायचं आहे, कोणाकडे कॅमेरा करायचा आहे जोश दादा? असंच सर्वांचं तुमचं माझं नातं असंच कायम राहू दे एवढंच माझ्या मनात आहे. आणि सपोर्ट करता तसंच सपोर्ट करत राहा. हे आपले बंधुराजे आले तसं तुम्हीही कधीतरी या.
सरक जरा साईडला.
चला बाय बाय. हे बघा, हां
ही आमची भाची. टाटा बाय बाय कर की.
टाटा बाय बाय, नमस्कार, बाय बाय.
बाय बाय.
हा नमस्कार नमस्कार कसा बाय बाय. हा हा.
नमस्कार, टाटा Bye bye.
चला ऋतुजाताई नक्की या, नक्की या ऋतुजाताई. सोमादादा मला यायचं होतं का सोडून आलं?
मला थोडीच माहिती होतं, तुम्ही सांगितलं नाही काय नाही. कमेंटमध्ये मला बोललं असतं तर झालं असतं, सगळे आलं असतं. मी भरपूर जणांनी तरी विचारलेलं कोण येणार आहे का, मी तर जाणार आहे.
ते बा तरी झोपणार आहे
त्यामध्ये परत मला बोललो कल्लू भाऊ की बाबा नो आपण जाऊया, वेळ असला तर या बोललो मी.
उठायला किती लागले?
मग ते आले त्यांचं मी परत ना थांबून शरण परत नंतर ना आलो.
पाच लाख. कुठे
दाजींना कॉल केला, दाजी बोलले की असं असं या म्हणून सांगितलं. त्यानंतर ना आम्ही आलो. मग
नक्की नक्की जोश दादा welcome.
असं काय नसते, आता आलं म्हणून शरणा काय झालं, नंतर अजून महिन्याभराने येऊ नाही 15 दिवसांनी येऊ आपण. सर्वांच्या कामानुसार पहिल्यांदा काम करायचं, त्यानंतर ना आपण यायचं. एक दोन दिवस सवड काढायची नाही यायचं. आम्ही नाशिकला पण जाणार आहे काय, नाशिकमध्ये पण असं मित्र आहे ते आमचं सोशल मीडियावरचं,
लाईव्ह सपल्या सपल्या शेतकऱ्याचा फोन येतो. लाईव्ह सपल्या सपल्या शेतकऱ्याचा फोन येतो.
नक्की.
तिकडेही जाणार आहे, त्यांच्याही लाईव्हवरून तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून.
त्यासाठी बोला म्हणा कुटुंबाने.
काय गरज आहे?
ओके राणीताई, का हो राणीताई डायरेक्ट बाय.
राणी वहिनी गपचूप बसायचं शिशीवर, जोडीला कोण आहे अजून वर शिशीमध्ये?
बरं चला बाय करते मी. सीसी मध्ये जास्त आहेत. चला Bye bye.
कर कर म्हणा.
चला बाय बाय टाटा.